मला ऐकुंनती एक मुलगी ही वैशाली, आणि या वैशालीचा कान फुटला होता, याच्यातून रक्त आणि पू घाण वाहत होती. रक्त आणि पू घाण वाहत असताना त्याचा फार वास यायचा एकदम, अगदी घरात पण वास यायचा, शेजारी पाजारी येत नसत. ही पोरगी शाळेत गेल्यावर मित्रमैत्रिणीच्या जवळ येत नसत. लग्न यावाला जावा तर ओढणी गुंडाळून जावा लागायचं नातेवाईकांच्या कार्यक्रमाला. अशी परिस्थिती होती. डॉक्टर केले, वैद्य केले, भगत केले, सर्व केलं म्हणले. अगदी मुंबईपर्यंत डॉक्टर केले, मुंबईपर्यंत जसलोकपर्यंत जाऊन आले त्या ठिकाणी. पण गोळ्या औषधं घेतले का तो आजार थांबायचा आणि गोळ्या औषधं संपले का पुन्हा चालू, आणि मग तो काही पटीनं व्हायचा, तो एवढा त्रास व्हायचा तो त्या मुलीला. आणि वयात आलेली मुलगी, लग्न एव्हा करायची, वयात आलेली मुलगी, जर हा कान बंद नाही झाला तिचं जीवन उद्ध्वस्त होणार होतं. मग ते म्हटले का आम्ही एका लग्नाला अमरावतीवरून, बुलढाण्यावरून अमरावतीला अंजनगावला लग्नाला गेलो म्हणजे, आणि त्या ठिकाणी पंचमुखी मारुतीचं मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये आम्ही दर्शनाला गेलो आणि त्या ठिकाणी संत संघ चालू होता. म्हणजे आम्ही मारुतीचं दर्शन घेतलं आणि तिथं संत संघ चालू होता. तर आम्ही तिघही जण त्या ठिकाणी थांबलो. जगद्गुरु माऊलींना त्या टीव्हीवर बघितलं आणि आम्ही तिथं बसलो आणि आम्ही ते सगळं ऐकलं आणि ऐकल्यानंतर आम्ही विचारलं, हे कोण महाराज आहे तिथल्या गुरुबंधू भगिनींनी. तेव्हा त्या गुरुबंधू भगिनींनी सांगितलं, हे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज आहे म्हटलं. महाराष्ट्र राज्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात नाणीज एक छोटं गाव आहे आणि त्या नाणीज गावामध्ये माता सुभद्रा आणि पिता बाबूराव या भाग्यवंतांच्या पोटी या ज्ञानसूर्याचा जन्म झालेला आहे. लहानपणापासून घरामध्ये भक्ती मार्गाची आवड. माता सुभद्रा आणि पिता बाबूराव हे आदिगुरु दत्तात्रयांचे भक्त आणि हे आदिगुरु दत्तात्रयांची भक्ती करत असत. जगद्गुरु माऊली शाळा कॉलेज करत असताना आई बापाला विचारायचे, हे तुम्ही काय करताय म्हटले, हे कशासाठी करताय? तेव्हा त्यांनी सांगितलं की बा हे आम्ही सुख समाधान शांती आणि मुक्ती आणि मोक्षाचा मार्ग करण्यासाठी आदिगुरु दत्तात्रयांची भक्ती करतो. मग जसं आई वडिलांचे संस्कार तसंच मुलावर संस्कार लागत असतात आणि मग जगद्गुरु माऊली सुद्धा या आदिगुरु दत्तात्रयांची भक्ती करू लागले. निस्सीम साधना केली त्यांनी, कठोर साधना केली जगद्गुरु श्रींनी आदिगुरु दत्तात्रयांची. आणि आदिगुरु दत्तात्रयांनी जगद्गुरु माऊलींना स्वप्नी दृष्टांत दिला आणि सांगितलं, बा नरेंद्र, तू संत शिरोमणी गजानन महाराजांची भक्ती कर. कोण कुठला गजानन काहीच पाहिलं नव्हतं.
पण गुरु वाक्य मंत्र मुलम गजानन महाराजांची भक्ती करायला लागली. गजानन महाराजांच्या प्रेरणेने ब्रह्मलीन काड सिद्धेश्वर महाराज कनेरी पीठ कोल्हापूर यांच्याकडून जगद्गुरु माऊलींनी उपदेश घेतला. अवघ्या 3 महिन्यामध्ये आत्मसाक्षात्कार मिळवला आणि रंजल्या गांजल्यांच्या जडमुडांच्या उद्धारासाठी, दुःख पीडितांना सन्मार्ग दाखवण्यासाठी साधा सरळ असा एक भक्ती मार्ग सांगितला की 10 मिनिटं भक्ती करा आणि स्वप्नात सुद्धा कुणाचंही वाईट चिंतू नका. विज्ञान, व्यवहार, अध्यात्म तिघांची सांगड घाला, नियोजन करा, अंतर्मन बहिर्मन एकाग्र करा आणि 10 मिनिटं भगवंताची भक्ती करा. हे करण्यासाठी तुम्ही तुमचं कुलदैवत, गावदैवत, उपासदैवत, पूर्वपित्र काही सोडण्याची गरज नाही. मग जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांनी सांगितलेली भक्ती का करा? तर आमच्या शारीरिक, व्यावहारिक आणि प्रपंचिक जीवनामध्ये जे दुःख येतं, जे दारिद्र्य, जी पीडा येते, ही आम्हाला घालवायची असेल तर मग जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांनी 2 मंत्र दिलेले आहेत. एक मंत्र म्हणजे ओम नरेंद्रनाथाय नमः आणि दुसरा मंत्र म्हणजे गणी गण गणात बोते. या दोन पैकी एक मंत्राचा नित्य नियमाने जप करायचा. कधी करायचा आहे? सकाळी करा, नाही जमलं दुपारी करा, नाही जमलं झोपायला अंथरून टाकाल बाजूला बसा, पण दररोज इथं भक्ती झाली पाहिजे. कारण इथं अंगारा, दुपारा, भंडारा, लिंबू, दोरा, कोंबडी, नारळ काही दिल्या जात नाही. इथं पाहिजे फक्त भक्ती. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज सांगतात, तुम्ही मला भक्ती द्या, मी तुम्हाला स्थैर्य देईन. जगद्गुरुशी ठामपणे सांगतात, अध्यात्म एक शास्त्र आहे, भक्ती मनाचा व्यायाम आहे. कारण तुमच्या जीवनातले बरे वाईट निर्णय घेणारं एकमेव इंद्रिय म्हणजे मन, आणि त्या मनाला बलवान बनवलं पाहिजे, दृढ बनवलं पाहिजे, विकसित केलं पाहिजे. जेव्हा ते मन बलवान होईल, दृढ होईल, विकसित होईल, तेव्हा स्थळ काल परिस्थितीनुसार ते मन योग्य निर्णय घेईल. मनानं योग्य निर्णय घेतला का तुमच्या जीवनात सुख आणि सुख आल्याशिवाय राहणार नाही. सुख दुःखाची परिभाषा काय आहे, व्याख्या काय आहे? का जे मनासारखं झालं ते सुख आणि जे मनाच्या विरोधात झालं ते म्हणजे दुःख. मग जर मनासारखं व्हायला हवं असेल तर दररोज या ठिकाणी जगद्गुरु माऊलींनी दिलेल्या ओम नरेंद्रनाथाय नमः या मंत्राचा जप केला पाहिजे.